विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी 100% उधारी.
एकदम बेस्ट.
कस
हे बघ,
काय करायचं, एकदम भारी पार्टी झाली.
काय झाली पार्टी?
पार्टी लय भारी झाली बरं काय. बघ हे ना नानाने ना लय मोठं डाळिंबाचं बाग लाव
डाळिंबाचा बाग केलाय ना, नाही डाळिंबाचा बाग,
आणि ह्या वावरात आपण पण
डाळिंब करायचं, डाळिंब एक नंबर डाळिंब आता इथं
डाळिंबच करायचं. एक नंबर मार्केटमध्ये, एक नंबर.
बसून बोलू आपण, बसू इथं कुठेतरी.
बसू कुठंतरी, पुन्हा बसायचं.
या या इथं
आत्ताच बसलो की.
अय
बसू, या बसू, या या सूर्यदाशी.
अच्छा, बसून गप्पा मारायच्या. बस. हा लय बरं.
अय अय, नानानी आहे ना, नानानी
ए बस.
खाली बस
अरे बस.
ऐक,
हा
बस.
नानानी आहे ना 3 लाखाचं डाळिंब विकलंय आणि आपण बी इथं बाग करणार.
हा
असा डाळिंब आला पाहिजे, असा डाळिंब,
हे वावर आहे ना, डाळिंब लावायचे इथं,
अख्खा डाळिंब लावायचा.
5 लाखाच्या वर डाळिंब करू बघ आपण. 5 एकर रानामध्ये डाळिंब करायचं. खाली बस आधी तू, तू खाली बस.
एक नंबर डाळिंब येणार इथं, एक नंबर. खाली बस, खाली बस, बस बस.
आणि आता ती गाय कोण सोडणार मला सांगा.
गाय सोडायची.
गाय
हा हे बघ, तू लहान आहेस,
हा
लहान आहे ना,
ह्यो मधला आहे, मी मोठा आहे, मग कोणाचं ऐकायचं? गाय तू जाऊन सोडायची पटकन.
जबरदस्त गाय सोडून घे पहिली, पहिली गाय सोडून घे ते.
हा डाळिंब लावायचा की नाही नंतरचा वाद.
डाळिंब बी लावायचा, डाळिंब, डाळिंबच लावायचा आहे.
हा ते लाव, पण आधी त्याला सांग गाय सोड.
गाय घे सोडून, जा पटकीन जा.
हा
राव दे, चरू दे गाय.
ऐकत जा थोडं, तू डाळिंब बीजच करणार पण गाय सोड.
हा मग संध्याकाळी सोडीन, अजून दिवस मावळायचा आहे.
दादा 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 डाळिंब जा.
हे बघ, लहान आहेस, मोठ्या भावाचं ऐकायचं, कळलं का? ऐक, डाळिंब लावायचा आपण ठरलेलं आहे.
डाळिंब डाळिंब ठरला, डाळिंब
5 एकरामध्ये ह्या संपूर्ण वावरामध्ये डाळिंब लावायचा. तर नानाने कसा लावला?
अख्खा डाळिंब लावायचा. नानाने एक नंबर डाळिंब केला, एक नंबर.
3 लाख रुपये 3 लाख रुपये कमवलेत. किती? 3 लाख रुपये कमवलेत.
नानाची 3 लाख रुपये.
हा नादच नाही करायचा बघ.
या
इथून मुंबईला माल पाठवायचा.
मुंबईला, मुंबईला
हा एक नंबर मार्केट भेटलं पाहिजे, आणि नाही झालं तर बाहेरच्या देशात पण पाठवायचा.
पाठवायचा, पाठवायचा.
पण पैसा म्हणजे पैसा. पण आधी तू गाय सोड, पण आधी गाय सोड, पण आधी ती गाय सोड.
डाळिंबचा पैसाच करायचा. नानाचा कसा पैसा केला त्याचा पैसाच करायचा आपण. उठ बरं ती गाय जबर
गाय सोडणार नाही,
अरे रात झाली.
जा, गाय सोड तू, जा उठ.
वाहू दे, गाय माझी आहे.
अरे अरे उठ ना, उठ.
अरे उठ रे, गाय सोड तू, ऐकत नाही.
नाही नाही,
अरे वय ना, सोड ना गाय ती.
जा बाबा,
अरे तू मोठा आहे, तू सोड, माझ्यापेक्षा मोठा आहे ना. हा लहान्या भावाची काळजी नाही काय तुम्हाला? हा?
अरे सोड गाय, जा
अरे बाबा आहे बाबा, काळजी आहे, पण ऐक ऐक, आधी ती गाय सोड.
जा जा गाय सोड.
काही झालं का मला काम सांगतो?
हे बघ
ऐक थोडं, ऐक जरा.
बरं, आता आपण विषयाला डाळिंब आपल्याला लावायचंय.
डाळिंब लावायचे, डाळिंब
हा पैसे भरपूर होणार. हे बघ, डाळिंब झाला तो इकायचा मार्केटमध्ये आणि 5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे,
काय म्हणता, हे जमणार नाही. माझ्याच पुरीच्या नाव 5 लाख पडले पाहिजे का?
माझ्याच टाकायचे.
मी माझ्या पुरीच्या नाव टाकणार.
दोघाच्या नका टाकू, माझ्या पोरीच्या नावावर टाका 5 लाख.
अरे तुझं लग्न कुठे?
अरे तुझं लग्न कुठे तुझं अजून?
येतंय सारखं.
अरे मग लग्न करा माझं, माझं लग्न करा, मग माझ्या नावावर पैसे
याला कोण पोरगी देईन? याला कोण पोरगी देईन? याला कोण
अरे ह्या पेताडाला
टाका.
पोरगी कोण देईन? याला
कोण लग्न देणार?
अयो अयो आणलं रे याने मला.
अरे जाऊ दे.
याला कोण पोरगी देईन?
अरे ऐक,
अयो
24 घंटे दारू पित हे, 24
15
अयो
घंटे.
5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे.
अयो, अरे रानच गाठून
नाही नाही, अजिबात जमणार नाही. माझ्या
नाही
आणलं रे याने
पोरी
नाही नाही,
मला.
नाव टाकायचे. याच्या लग्न करायचं नाही, याला असं झेंडून द्यायचं.
अयो
ह्या पेताडाला कोण देतंय?
अयो अयो
पोरगी देत नाही कोणी याला.
कोण पोरगी देतंय?
अयो, रानात
कोण पोरगी देत तुला?
5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे बघ.
गाठून आणलं.
5 लाख माझ्याच पोरीचे नाव टाकायचे.
नाही नाही म्हणजे नाही, ह्या पेताडाला काय द्यायचं नाही.
याचं लग्न नाही, काहीच नाही तुझं. तू असंच हिंडायचं गावात.
झालं फायनल ठरलं आता. हे रानामध्ये डाळिंब लावायचं, 5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे, हे फायनल.
हे फिक्स. डाळिंब लावायचं, डाळिंब. 5 लाख जमणार नाही, माझ्या पोरीचे नाव टाकले पाहिजे मी.
हे आता बघ, आता ऐकतो.
ए तुमचाच बाप होता काय?
अरे ऐकत जा,
ए तुमचाच बाप होता काय? माझा बाप नव्हता काय?
ए अरे
होय
ऐकत जा
ऐकतो,
तुम्हाला
थोडंफार.
5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे.
तुम्हाला नाही
जमणार नाही, जमणार नाही.
काय जमलं?
नाही. अरे अरे भांडण कर.
काय ऐकलं का? काय ऐकलं
ए वा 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 वा,
हा 5 लाख रुपये माझ्या पोरीच्या नावावर टाकायचे.
दगडा मातळा दगडा मातळा मला आणता काय? कस काय लावून दिली दोघाची? ए दगडा दगडा दगडा, वाहू द्या वाहू द्या. त्या आईला मेखरीचा पैलवान, पांढरीच्या पुलाचा पैलवान.
अरे
वाहू द्या वाहू द्या, चांगली कुस्ती.
5 लाख रुपये
अरे वा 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 वा, याला म्हणतात, याला म्हणतात कुस्ती आणि याला
मी म्हणतोय माझ्या
अरे
म्हणतात कुस्ती.
पोरी नाव टाकायचं. बाप हे काय म्हणजे त्यांनी पाय लावलंय.
हे 5 लाख रुपये.
नाही नाही, माझ्या पोरी नाव टाकायचं.
लय भारी लय भारी लय भारी. अरे कुठं
अरे या पेताळाला, या पेताळाला
कुस्ती भारी चालली आहे, चालू द्या. अरे वा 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 वा, चल चालू दे चालू दे चालू दे.
ए काय रे, लवकर ठोकाय.
मोठ्या भावाला आणतो, मोठ्या भावाला आणतो, अरे मोठ्या भावाला आणतो, मोठ्या भावाला आणतो.
अरे वा,
रे बाबू रे,
ए तारे, अरे काय चाललंय यांचं?
अहो काय चाललंय बघा बरं आता. बाई बाई, हा बाई एकमेकाचे मूर्ती पाडायला निघाले तर.
अरे एकमेकाला मारशेन. अरे
लय वाद मारा तरी.
काय चाललंय?
आय
अरे अरे काय चाललंय?
अरे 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 काय चाललंय? अरे एकमेकांचे काय मूर्ती पाडता का?
नाना सोडा तुम्ही, नाना सोडा,
अरे काय झालं?
अरे इकडे.
नाना नाना सोडा, नाना
अरे झालं
लय हल्लंय मला, लय लागलंय,
सोडा,
आय अरे अरे
लय हल्लंय
नाना सोडा.
गप्प बसा.
मला, लय मी त्याला
अरे वा इकडं.
अरे काय म्हणतोय?
अरे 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 गप्प बसा.
अरे
अरे अरे सोडा तुम्ही.
अरे काय झालं?
अरे
काय
मी याला हाणणार म्हणजे हाणणार. या दोघांनी हाणलंय मला लय.
अरे काय झालं काय मला सांगा नीट.
डाळिंब वाचून भांडणार मला. डाळिंब लावायचं इथं.
कुठं डाळिंब?
5 लाख रुपये माझ्या नाव हे होतं, माझ्या पुरीच नाव टाकायचे.
माझ्या पोरीच्या नावावर 5 लाख टाकायचे, डाळिंब लावायचं आहे, डाळिंब विकून.
नाही जमणार, कशाचे? माझ्या पुरीच नाव टाकायचे 5 लाख रुपये.
अरे डाळिंब कुठं आहे डाळिंब?
डाळिंब
हा?
लावायचंय, लावायचं डाळिंब.
हे काय बागेत लावायचंय अजून?
अरे काय येडं झवणे तुम्ही. अरे अजून लावायचे आणि त्याच्यात तुम्ही एकमेकाला मारतात.
काय ते
अरे यार तुला काही कळतं का?
ह्याला
अरे याला
हा?
ना याने माझ्या अंगावर हात टाकला ना.
अरे काय धंदा यार तुला काय तू शहाणा आहे ना, यांच्या घरात मोठा आहे ना तू.
ए गप.
अय, अरे ते डाळिंब,
अरे
अरे डाळिंबाचे पैसे माझ्या पुरीचे नाव टाकायचे,
अरे ते डाळिंब कुठं आहे पण?
अरे डाळिंबच
लावायचंय.
अरे लावायचं का वा यायचं का वा? आता तुमचे मुर्दे पडायला लागलेत. हा अरे काय शान आहेत का काय तुम्ही?
डाळिंबाचे पैसे
आओ, पण हे भाऊ भाऊ ये ना सख्खे, तुम्ही तुमच्याच वैरी झाले का?
हा
एकमेकाचे मुर्दे पाडू राहिले.
जमणार नाही.
ए अरे बाबा, अरे दारू पिऊन तू उभा नाही राहते तुला नीट.
अरे ऐक ना जरा.
लय प्यायलाय तू, लय लय आम्ही
तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं?
आणलाय मला त्यांनी.
थोडी थोडीच घेतली.
अरे
डाळिंबाचे पैसे माझ्या पुरी नाव टाकायचे, डाळिंब लावायचे तर लावायचे डाळिंब.
आणि कुठं डाळिंब? डाळिंब लावायचे. अरे काय शान आहे जाऊन अजून डाळिंब लावायचे, डाळिंब उगायचे.
हा बा,
अरे ह्या वावरात सगळे हागंदारीच झाली आणि तुमचे माणसं मारामारी.
मग
अरे भाव भाव आहेत का काय तुम्ही? हा
5 लाख रुपये माझ्या पोरीचे नाव टाकायचे.
काय?
ए तू उतरली का?
हा हा
माझ्या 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 पुरी
हे बघा, हे बघा पैलवान बघा.
काय हाणलाय
लय पियालाय ते, लय पियाला
ए, ए,
हाणलाय
ते.
तू काय
हाणलाय हाण त्याला, हाणलाय मला त्यांनी,
अरे काय आण आणि काय,
अजून डोक्यात टाका, अजून डोक्यात
हाणलाय, यांनी पण
ऐका,
टाका.
हाणलाय.
डाळिंब लावायचे अरे अजून हे पडीक पडलं, याला नांगरा तुम्ही.
हा
हा ते फळ अजून आणायचे, रोप लावायचे, उगायचे.
त्याच्या आधीच बघा तुमचे भांडणं सुरू झाले.
आय, माझा हिस्सा आहे.
होय अरे तुला हिस्सा आहे. अरे बियाणे अजून इथं लावायचंय उगायचंय, इथं
मग
हा
5 लाख रुपयामध्ये
हागंदारीच अजून.
अरे अरे चाल पेताडा, कोण लग्न देतो तुला
लग्न माझं.
याला कोण पोरगी देत?
बायको?
नाना लगीन, नाना लगीन, नाना लगीन, नाना लगीन.
याला कोण नाही पोरगी देत, कोणी पोरगी देत नाही, काय नाही. याला पेताडाला पेताड बोलायचं
अजिबात बोलायचं नाही. नाना लगीन, नाना लगीन, नाना
मला आणतोय ते.
ए अरे गप बसा, अरे गप बसा, गप बसा, गप बसा.
लगीन करायचं नाना.
ऐका अरे बाबा नो, अजून तुम्हाला डाळिंब लावायचंय, यायचंय, मग तुमच्या पोरींच्या नाव टाकायचे, त्याच्या आधीच तुमच्या मर्दे पाडायला लागलेत.
आणि अहो याची तर पोरगी एवढीच भिंगरी, याची तर अजून एवढीच भिंगरी, याचं तर लगीनच नाही झालं. हा त्या बा आता काय नाना लगीन, अरे नानाच कुठं लगीन लावतो बाबा, झालं ना एकदा आता.
नाना लगीन, नाना लगीन, नाना लगीन. माझा करायचंय लगीन.
अरे येड्या धावण्याच्या नो, अजून हे बाग सगळा पडीक आहे जमीन इथून तिथून. अजून तुम्हाला का तुम्ही दारूतून तर बाहेर व्हा, तेव्हा तुम्ही इथं बाग लावता ना, मग तुमच्या
5 लाख रुपये. नाना नाना
अख्खा डाळिंब लावायचा, अख्खा डाळिंब,
पोरींच्या नाव पैसे टाका.
ए नाना
अरे स्वप्न पाहू राहिले हे स्वप्न.
मोठाले डाळिंब, मुंबई, पुणा,
5 लाख रुपये,
5 लाख रुपये
हैदराबाद.
ओ
नाना 5 लाख रुपये आपल्या
अख्खा डाळिंबाचा बाग.
चला चला
नावावर.
अरे याला निघा,
हा बरं चला. ए चल घे त्याला.
विमाननी जाणार डाळिंब, विमाननी.
आय निघ निघ निघ, निघा निघा घरी निघा. काय चाललंय डाळिंबन विमान लग्न 5 लाख, निघा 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 घरी. येडे नाही तर खरंच येड्याचा बाजार आहे भैया. यालाच म्हणतात मंडळी, शान याला एक बात आणि गाढवाला सारी रात, कशात काय आणि फाटक्यात पाय.
त्यासाठी मंडळी आधी कष्ट करावं लागत आहेत, कष्टाशिवाय काहीच नाही. आता हे पाहिले ना तुम्ही, यांचे कष्ट नाही काहीच नाही, पेले दारू आणि बसले भावाभावात मारामाऱ्या करीत. त्यासाठी असं काही करू नका तुम्ही पण, आधी कष्ट करा आणि मग फळाची अपेक्षा करा. काय
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या आपल्यातच भावाभावातच एकमेकांचे वैरी होऊ नका.
आणि त्यासाठी विलास पंडित मेहेकरीकर यांचा 25% पुढारी आणि 100% उधारी हा यूट्यूब.
अशाच अशाच कॉमेडी आणि पारिवारिक वेब सिरीज पाहण्यासाठी आजच आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा.
आणि शेअर करा.
हां, नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते.